Hello friends, welcome to Aryan's World. तर आज आपण चाललेलो आहे shirdi ला.
shirdi आणि शनी शिंगणापूरला निघालोय आम्ही. तर निघालोय आता, बघू चार तास लागतील आम्हाला पोचायला आणि जाऊन मग तिथं आता आपण दर्शन घेणार आहोत.
हो,
अजून काय काय करतोय ते बघूया.
तुम्ही व्लॉग मध्ये बघा.
हा, चलो.
Let's go.
मस्त वातावरण झालंय, आभाळ आलंय, पाऊस येण्याची शक्यता आहे आणि या वातावरणात प्रवास करायला खूप छान वाटतंय. जसं जसा प्रवास पुढं सुरू झाला तस तसं क्षितिज हे पर्वतरांगाला टच झाले असं दिसू लागलं आणि ढग आहेत तर ते खाली उतरल्यासारखे वाटू लागले. आणि ह्या वातावरणात आमचा प्रवास जो आहे तो तो shirdi च्या दिशेनं चालू होता. अख्खा डोंगर पोखरून रस्ता केला, एवढा जबरदस्त रस्ता झालाय ना हा की बघू शकताय तुम्ही, जबरदस्त असा हा रस्ता आहे.
डोंगर कसा फोडलाय.
तर आता मी एक ब्रेक घेतलाय समनापूरचा सुप्रसिद्ध वडापाव खाण्यासाठी. खूप जबरदस्त असा हा वडापाव आहे आणि अन्सार चाच्याची काही गाठ पडली नाही, पण वडापाव जबरदस्त आहे. तर आत्ता आपण shirdi मध्ये प्रवेश करतोय. shirdi हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं एक देवस्थान आहे आणि तिथं आपण वेगवेगळ्या पद्धतीने बाय रोड येऊ शकतो. खूप छान अशी कनेक्टिव्हिटी आहे बाय रोड. त्यानंतर विमानाने येऊ शकतो. खूप फॅसिलिटी आहेत, म्हणजे इथं राहण्याची सोय वगैरे भरपूर चांगले आहेत. shirdi मध्ये आम्ही हॉटेलवरती गेल्यानंतर असं ठरवलं की आपण आता वेळ आहे दर्शन घ्यायला, तर आपण साई थीम पार्कला जाऊया. साई तीर्थ थीम पार्क खूप छान बनवलं आहे, पण इथं आल्यानंतर कळलं की इथंही चार पाच तास लागत आहेत आणि आपलं दर्शन होणार नाही आहे. त्यामुळं मग आम्ही पहिल्यांदा दर्शन घ्यायचं ठरवलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही थीम पार्क बघायला येणार आहोत. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच पुढं.
हे बघा, मम्मी एवढं खाणार आहे आता. मम्मीने घेतलंय लापशी, लापशी, लापशी. बघा, खायला लागली आ.
तर आम्हाला प्रसाद म्हणून लापशी मिळाली होती रस्त्याने येताना आणि ती आम्ही खात आहोत. साईतीर्थ थीम पार्क तर बघून झालं नाही आहे, त्यामुळं आम्ही आता निघालो आहे darshan घ्यायला. saibaba चं दर्शन घेऊया आणि त्यानंतर prasadalay त जाऊन प्रसाद खाऊया. prasadalay त जाऊन फ्रीमध्ये जेवण केलं, खूप मस्त जेवण होतं. त्यानंतर थोडीशी खरेदी केली. खरेदी करून आजच्या दिवसाची सांगता केली. तर उद्याचा आपला दिवस चालू होणार आहे साईतीर्थ पार्कपासून. चलो, मिलते हैं कल.